नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तो आहे महाज्योतीचा 21 मार्च 2025 रोजी आलेलं जे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाज्योतीमार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 उत्तीर्ण उमेदवारांना म्हणजे उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेकरता आर्थिक सहाय्य योजनेचा तपशिलाबाबतचा आलेलं हे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 जाहिरात क्रमांक देण्यात आलेला आहे 414/2023 आणि 12/3/2025 रोजी MPSCने जाहीर केलेल्या निकालाप्रमाणे उत्तीर्ण झालेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्याबाबतचं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवार हा नॉन क्रिमिलेअर गटात व इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गापैकी असावा. विद्यार्थी हा महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 12 मार्च 2025 रोजी MPSCने जाहीर केलेल्या निकालानुसार उत्तीर्ण झालेला असावा. ज्या विद्यार्थ्यांना सदर परीक्षेकरता इतर संस्था, सारथी, पुणे यांच्याकडून अर्थसहाय्य मिळत असल्यास अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. अर्ज करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय कागदपत्रे जे आहेत ते तुम्हाला काय लागणार आहे, तर तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे, कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पूर्व परीक्षेचा प्रवेशपत्र, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे राज्यसेवा पूर्व परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या निकालाची पावती, बैठक क्रमांक ठळक करून द्यावं लागणार आहे. अर्ज जे आहे तो तुम्हाला www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application invited for finance assistance those who qualified for MPSC State Services Mains Exam 2024 यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक तुम्हाला 10 एप्रिल 2025 असणार आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे याबाबत सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांच्याकडे राहतील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांना सादर केलेल्या माहिती चुकीची, दोषपूर्ण किंवा दिशाभूल करणारी असल्यास त्यावर विद्यार्थ्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांना बँक खाते आधारशी संलग्न करणे आवश्यक असणार आहे. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक आणि ईमेल ID देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर MPSC आयोगाची राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 पात्र असणाऱ्या उमेदवारांना अर्थसहाय्य देण्यासाठी महाज्योतीची जी योजना आहे तर त्याच्या संदर्भातले अर्ज जे आहेत ते सुरू झालेले आहेत.
तर ही जी अर्जाची PDF आहे तर ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तर तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्याच्यावरनं चेक करा किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा अर्ज फिलअप करा. काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमंडळीपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि पुढचं बेल बटन जे आहे ते पण हिट करायला विसरू नका. धन्यवाद.